आज आपण बटाट्याची एक मस्त वेगळ्या पद्धतीने भाजी केलेली आहे. आता बटाट्याची भाजी आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीने करतो, मग ती सुकी असेल, लपथप असेल किंवा कुठल्या भाजीमध्ये काही नसलं तर बटाटा टाकतो किंवा बटाटा एक असा पदार्थ आहे ना ज्यापासून त्याला आपण इतके वेगवेगळे पदार्थ करू शकतो, इतकी वेगवेगळी रूपं देऊ शकतो. आज पण एकदम मस्त चवीची आणि थोडीशी वेगळ्या पद्धतीची बटाट्याची भाजी करतोय. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड ब्लॉग्समध्ये आज आपण करतोय हिरवं वाटण करून बटाट्याची भाजी. अहो सांगते, चवीला इतकी मस्त लागते, करायला तर अगदी साधीच आहे बरं का, पण चवीला जबरदस्त लागते. शिकायची रेसिपी तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा यासाठी लागणारं साहित्य काय आहे ते बघूया. तर आपण घेतले तीन ते चार उकडून सोललेले बटाटे. वाटणासाठी घेतली आहे एक वाटी कोथिंबीर, एक इंच आलं, दहा बारा लसूण पाकळ्या, तीन चार हिरव्या मिरच्या. फोडणीसाठी लागेल अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता, लाल सुक्या मिरच्या, अर्धा चमचा हळद, एक चमचा धणेपूड, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, चमचाभर लिंबाचा रस आणि चवीपुरतं मीठ. साहित्य बघितलं. आता सगळ्यात पहिल्यांदा भाजीचं वाटण करूया. तर वाटणासाठी मिक्सरच्या भांड्यात घेऊया कोथिंबीर, मिरची, आलं आणि लसूण. थोडंसं पाणी घालू आणि याला बारीक वाटून घेऊ. तर आपलं मस्त हिरवंगार वाटण तयार झालंय. आता सगळी तयारी तर आपण करून घेतली आहे, पटकन भाजीला फोडणी घालू. तर आता फोडणीसाठी पातेलं गरम करायला ठेवलंय. यामध्ये घालायचंय दोन चमचे तेल. आणि हो, हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये कोणतेही केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल गरम झालं, यामध्ये घालूया मोहरी. मोहरी तडतडली, जिरं घालायचं आहे, हिंग, कढीपत्ता, लाल सुक्या मिरच्या आणि तयार केलेलं वाटण. आता वाटण दोन ते तीन मिनटं परतून घेऊ. वाटणाचा असला भारी वास येतोय ना, मस्त. तर हे बघा, वाटण मस्त परतलंय, तीन ते चार मिनिट लागले, याला छान तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये घालूयात हळद, गरम मसाला पावडर आणि धणेपूड. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ह्याला चांगलं परतून घ्यायचं. तर मसाले घालून वाटण अगदी मस्त परतलं गेलं आहे. आता यामध्ये घालूयात बटाटा. बटाटा असा हाताने तोडून घालायचा, फोडी करून घालायचा नाही. तर बटाट्याच्या फोडी करून टाकण्यापेक्षा पुरी भाजीला सुद्धा बटाटा बघा, जे हॉटेलमध्ये करतात ना त्यामध्ये असा तोडून टाकला जातो. याने काय होतं, बटाटा असा तो फोडी तर होतात पण त्यासोबत थोडासा मॅश पण होतो आणि भाजीला छान दाटसरपणा येतो आणि चवसुद्धा भारी लागते. एकदा जरूर करून बघा. तर बटाटा यामध्ये आपण असा तोडून घातला. यामध्ये घालायचे चवीपुरतं मीठ मीठ घातलं. आता याला दोन मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. बटाटा परतला, आता यामध्ये घालायचं आहे पाणी. तुम्हाला करी जशी घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करा. तर हे बघा, हे मी इतपत पातळ ठेवलेलं आहे. हे शिजल्यावर अजून पातळ होईल. पाणी घालून याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता गॅस मोठा करू आणि याला चांगली उकळी आणू. तर याला मस्त अशी खळखळून उकळी आली, असा मस्त रटरट आवाज येतोय. याला एकदा हलवून घेऊयात. गॅस कमी करू आणि झाकण न ठेवता तीन ते चार मिनिटं उकळून देऊ. तर तीन ते चार मिनिट झालेली आहे. आपली भाजी बघा मस्त तयार झालेली आहे. हा हा काय दिसतीये भाजी. सगळ्यात शेवटी यामध्ये घालूयात थोडासा लिंबाचा रस, त्याचसोबत घालूयात थोडीशी चिरलेली कोथिंबीर. गॅस करूयात बंद. याला मिक्स करून घेतलं आणि आपली ही मस्त हिरव्या वाटणातली उकडलेल्या बटाट्याची भाजी तयार झाली. तर आपण ही भाजी कशासोबत पण खाऊ शकतो. भात म्हणा, भाकरी म्हणा, चपातीसोबत खाऊ शकता, पुरीसोबत खाऊ शकता, जशी हवी तशी तुम्ही करू शकता. कधीतरी बटाट्यामध्ये काही वेगळं करायचं ना, ही रेसिपी जरूर करा. तर अशा प्रकारे आज आपण इथं हिरव्या वाटणामधली बटाट्याची भाजी केली. वाटण करायला एकदम सोपं आहे. वाटण करायचं, सगळं फोडणीत टाकायचं, वाटण परतलं, बटाटा घातला की भाजी तयार होते. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी कुकिंग.